नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, apprentice India railway Banaras locomotive वर्क्सद्वारे new recruitment निघाले आहे. टोटल 374 वेकेन्सी आहेत. अप्लाय करण्यास सुरुवात ऑलरेडी झाली आहे. लास्ट डेट ही 5 ऑगस्ट 2025 आहे. ह्या रिक्रुटमेंटसाठी ITI आणि नॉन ITI candidates देखील अप्लाय करू शकतात. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, ITI कॅन्डिडेट्सचे कॅटेगरी वाईज आणि ट्रेड वाईज वॅकेन्सी दिली आहे. ह्यामध्ये fitter, carpenter, painter, machinist, welder, electrician असे 7 ट्रेड आहेत. त्यानंतर ITI कॅन्डिडेट्सचे कॅटेगरी वाईज वेकेन्सी तुम्ही पाहू शकता. SC 45, ST 22, OBC 81, EWS 30, अनरिझर्वमध्ये 122 असे टोटल 300 वेकेन्सी आहेत. त्यानंतर तुम्ही इथे पहा, नॉन ITIसाठी सेम ट्रेड आहेत. त्यानंतर नॉन ITI कॅन्डिडेटसाठी असणारे कॅटेगरी वाईज वेकेन्सी पाहू शकता. SCसाठी 12, STसाठी 5, OBCसाठी 20, EWSसाठी 8 आणि अनरिझर्वसाठी 29 असे टोटल 74 वेकेन्सी आहेत. त्यानंतर आपण क्वालिफिकेशनबद्दल पाहू. नॉन ITI कॅन्डिडेटसाठी 10th pass पाहिजे under 10+2 examination system आणि 50% मार्क्स पाहिजे 10thमध्ये. आणि त्यानंतर ITI कॅन्डिडेटसाठी 10th pass पाहिजे अंडर 10+2 सिस्टम आणि 50% मार्क्स पाहिजे 10thमध्ये, प्लस ITI झालेलं पाहिजे. त्यानंतर एजबद्दल पाहूया. नॉन ITI कॅन्डिडेटसाठी 15 ते 22 वर्ष आहे आणि त्याच्यानंतर ITI कॅन्डिडेटसाठी 15 ते 24 वर्ष आहे. त्यानंतर एज रिलॅक्सेशन देखील आहे. SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष आणि फिजिकली हँडिकॅपमध्ये अनरिझर्वसाठी 10 वर्ष, SC STसाठी 15 वर्ष आणि OBCसाठी 13 वर्ष आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, डिसेबल्ड कॅन्डिडेट्स देखील अप्लाय करू शकतात. तुम्ही इथे डिसेबल्ड कॅन्डिडेट्सचे ट्रेड वाईज रिक्वायरमेंट दिले आहे. तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून पाहू शकता. त्यानंतर अप्लाय करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स पाहूया. 10th marksheet, त्याच्यानंतर mobile number, email ID, Aadhaar card, photo आणि सिग्नेचर आणि कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. तर मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.